नमस्कार, आपण पाहताय maharshi digital news. दोन दिवसापूर्वी विजय चौकात एक युतीची सभा झाली आणि या सभेत एक चर्च एक मुद्दा चर्चेत आला, तो म्हणजे लियाकत खान यांचा. तर त्यांच्या नावाची चर्चा झाली. राम सातपुते यांनी त्यांचं नावाने कशा प्रकारे महाविकास आघाडी किंवा मोहिते पाटलांवर आरोप करण्यात आले, तर या आरोपाचं तथ्य जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. आपल्या सोबत आहेत लियाकत खान. काय सांगचाल मला अगोदर सांगा, तुमच्यावर कसला आरोप आहे का? आम्ही तुमच्याकडे कोणी सांगितलंय म्हणून आलोय का?
नाही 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 कुणी सांगितलेलं नाही वगैरे.
ह्या गोष्टी एकदा स्पष्ट करा.
मी येऊनच हे देतो, स्टेटमेंट देतो आहे. मी लियाकत खान, अकलूज. माझ्या नावाचा उल्लेख करून सातपुते यांनी सातपुते यांनी जो सभेमध्ये उल्लेख केला होता, ती जी मिळकत आहे, ती जी जमीन आहे ती आमच्या एकत्र कुटुंबाची आहे. माझ्या चुलत भावाच्या नावावर आहे. चुलत भाऊ वारले आमचे. त्या सातबारामध्ये माझ्या नावाचा उल्लेख असल्यामुळे आणि तसेच अकलूजमधील मी परिचित व्यक्ती असल्यामुळे माझ्या नावाचा गैरसम उल्लेख करून समाजामध्ये गैरसमज निर्माण केल्याचा प्र प्रश्न केलेला आहे. मी मोहिते पाटलाचा खंदा समर्थक आहे आणि समाजामध्ये गैरसमज निर्माण होऊ नये या दृष्टीने मी स्टेटमेंट देत आहे.
नाही, पण हे तुमचं नाव परवाच्या सभेत चर्चेत आलं की तुमच्यावर मोहिते पाटलांनी अन्याय केला, तुमची जमीन, ते प्रकरण काय नेमकं, कशा पद्धतीने ते प्रकरण चर्चेत आलं? तुमची राम सातपुते यांची कधी भेट झाली का?
नाही, कधीच नाही, विषय नाही. ती जमीनच, ती मिळकतच माझी नाही, ती जमीनच माझी नाही, चुलत भावाची जमीन आहे. त्या मिळकतीशी माझा काहीही संबंध नाही. माझ्या नावाचा गैर समाजामध्ये गैरसमज निर्माण केलेला आहे, तरी समाजामध्ये माझा त्या त्या मिळकतीशी माझा काही संबंध नाही.
पण हे कशामुळे झालं असेल असं वाटतं तुम्हाला? का असे आरोप करण्यात आले? राजकीय स्वार्थ असेल त्यांचा.
नाही, काय त्यांचा राजकीय
राम सातपुते यांनी तुमचं नाव भर सभेत घेतलं, कशामुळे घेतलं असेल वाटतं तुम्हाला?
काय राजकीय स्वार्थ असेल माहीत नाही आपल्याला, पण माझ्या त्या जमिनीशी माझा मिळकत, त्या मिळकतीशी माझा संबंधच नाही ना.
बर
मुद्दा काय आहे की त्या उतार्या कॉमन जमीन असल्यामुळे माझं नाव त्यामध्ये आहे, पण माझं नाव असल्यामुळे ती मी परिचित, माझं चुलत भावापेक्षा मी परिचित आहे लोकांमध्ये, परिचित असल्यामुळे त्या नावाचा त्याने गैरसमज गैरउप हे केलेला आहे.
बर
ह्याच्या उपर काही नाही.
नाही नाही पण त्या आरोपाच्या माध्यमातून त्यांना मुस्लिम मत मुस्लिम मतामध्ये संभ्रम निर्माण करायचा आहे का,
हां, त्यात आता माझा नावाचा गैरउपयोग हे करून त्याने जर करत असं उपयोग करत असेल तर ते चुकीचं आहे ना. माझं कधीच माझं ते ते मिळकत नाही, त्याने सगळं चुकीचं हे केलेलं आहे ना, म्हणजे मुळात असतानाच काय
म्हणून तुमच्यावर मोहिते पाटील अन्याय करतात असा त्या मागचा काय उद्देश होता का?
नाही नाही आपल्याला मोहिते पाटलांनी कधीच अन्याय वगैरे केलेला नाही. काय मोहिते पाटलाचा मी खंदे समर्थक पूर्वीपासून आहे. स्टेटमेंट काय विषय नाही ना, म्हणजे सर त्यात आपण म्हणायची काय गरज नाही. आणि दुसरा विषय
शेवट जाता जाता तुम्ही राम सातपुते यांनी तुमच्या जे आरोप केलेत याविषयी कायदेशीर तक्रार करणार आहात का, किंवा तुमची पुढची भूमिका काय असेल त्यांच्याविषयी काय सांगता?
करू शकतो, पण काय म्हणता का आपला व्यावसायिक मी असल्यामुळं मला बाकीचे काही विषय नाही, फक्त मी स्टेटमेंट का देतो की समाजामध्ये माझ्या नावाचा गैरसमज पसरू नये या दृष्टीने मी हेच समज देतो.
नाही, तुमच्या भरसभेत जे तुमचं नाव घेतलं, तुमच्याविषयी तक्रारी केल्या किंवा तुमचं नाव घेऊन याविषयी कायदेशीर काय मार्गानं वकिलाच्या माध्यम
करता येईल की कायदेशीर करू आपण, त्याला सांगून रितसर देऊ ना काहीतरी मार्ग, त्या मार्गाने करू आपण.